तर पारे बा, आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फॉर्म आता ऑफलाईनसुद्धा भरता येत आहे. ठीक आहे. आणि त्याच्यातच एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे उत्पन्नाचा दाखला जो पाहिजे होता तो आता त्याची गरज नाही, कारण त्याच्याऐवजी तुम्ही आता दुसरे एक कागदपत्र लावायला तरी चालते. आता कोणतं कागदपत्र आहे आणि कसा फॉर्म भरायचा तुम्हाला सांगून देतो. हा जो फॉर्म आहे हा फॉर्म तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकून देतो PDF. याची चांगली 2 रुपयात एक प्रिंट काढून आणा. बाकीचे बाहेर लुटून राहिले, 10-10 रुपये फॉर्म घेऊन राहिले, 2 रुपयात एक फॉर्म निघते, 1 रुपयात. त्याची प्रिंट काढून घ्या, 4-5 जास्त काढून घ्या, एखाद्याला फ्रीमध्ये देऊन द्या. ठीक आहे. आता पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज हा संपूर्ण मराठीत तुम्ही ऑफलाईन भरू शकता घरीच. आणि कसा भरायचा मी सांगून देतो. आणि फक्त 4 ते 5 कागदपत्र इले जोडायचे आहे झेरॉक्स काढून. ठीक आहे. आता सगळ्यात पहिले पहा, इथं दिलेलं आहे महिलेचं नाव. महिलेचं नाव, आता त्या महिलेचं नाव महिलेचे लग्नापूर्वीचं किंवा मग महिलेचं लग्नानंतरचं, विवाहित जर टाकत असेल तुम्ही तर लग्नानंतरचं नाव टाका. ठीक आहे. नंतर जन्मदिनांक तुमचा संपूर्ण पत्ता इथं टाकायचा आहे. तुमची काय कंडिशन आहे, नगरपालिका, महानगरपालिका किंवा ग्रामपंचायतून कोणत्या ठिकाणाहून तुम्ही बिलॉंग करता, म्हणजे कोणत्या विभागात कोणत्या क्षेत्रात मोडता ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. हां, आता नंतरचं महत्त्वाचा पॉईंट म्हणजे खाली पहा, मोबाईल क्रमांक, आधार क्रमांक हे तर कंपल्सरीच आहे. मोबाईल क्रमांक टाकून द्या तुम्हाला तुमचा जो मोबाईल नंबर आहे, तालुका, राज्य कोणता आहे, आधार क्रमांक टाका, आधार कार्डवरचा नंबर. ठीक आहे. नंतर तुमचं गाव, तालुका, जिल्हा ज्या जिल्ह्यात आहे आणि राज्य महाराष्ट्रच टाका लागेल कंपल्सरी. ठीक आहे. शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का? आता इथं काही जणायला काही म्हणजे काही बाया आहे ज्याला समजून नाही राहिलं आर्थिक योजनेचा लाभ म्हणजे काय आहे. तर घेत असेल तर हाव करा, नाही तर नाही करा. घेत असेल तर किती रुपये घेत आहेत हे सांगून द्या इथं. ठीक आहे. नंतर वैवाहिक स्थिती काय तुमची. आता तुम्ही वरतं नाव विवाहित झाल्यानंतरचं टाकलं असेल तर विवाहित सांगा लागेल. ठीक आहे. विवाहित आहे का नाही आहे, किंवा विधवा, घटस्फोटित, निराधार, अविवाहित असेल तर अविवाहित टाकून द्या. ठीक आहे. नंतर 10वा पॉईंट पहा, अर्जदाराचे बँकेचे खातं महत्त्वाचं आहे, कारण की 1500 रुपये त्याच्यात येणार आहे. तर बँकेचं पूर्ण नाव, आपला अर्जदाराचे बँक खात्याचं असलेला तपशील. आता याच्यासाठीच तर सगळं की झंझट चालू आहे. बँक खात्याचं म्हणजे बँकेत पैसे येणार आहे आणि 1500 रुपये, तर बँकेचं नाव टाका, त्या बँकेचं खातं म्हणजे अकाउंट नंबर टाका. पहा, पुन्हा सांगून देतो मी, इथं IFC code आहे. आता लय जणांना समजतच नाही IFC code काय आहे. त्या बँकेच्या पासबुकावर पहिल्या पेजवर राहते IFC code. तर पाच काय कुठं दिसतं IFC, आणि त्याच्यासमोर एक नंबर दिसन, तो नंबर इथे टाकून द्यायचा.
ठीक आहे. नंतर 11 नंबरमध्ये दिलेला आहे की आपला आधार क्रमांक तुम्ही खात्याला जोडला आहे की नाही, हो की नाही, टाकून द्यायचं. जोडला असेल तर जोडला टाका, नाही असेल तर नाही टाका. नंतर अर्ज भरून घेणारी प्राधिकृत व्यक्ती तुम्ही कोणाजवळ देऊन राहिले, सामान्य महिला आहे तुम्ही स्वतः भरून राहिले किंवा ग्रामसेवकाकडून किंवा अंगणवाडी सेवकाकडून, वार्ड अधिकारी, ज्याच्याकडून तुम्ही भरून राहिले त्याच्यावर तुम्ही क्लिक करायचं आहे. डॉक्युमेंट कोणते लागणार आहे? आता आधार कार्डची एक झेरॉक्स तुम्ही ह्या फॉर्मला लावा. आदिवासी प्रमाणपत्र म्हणजे डोमेसियल असेल तर ठीक, नाही तर जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला लावला चालते, म्हणजे TC. ठीक आहे, TC म्हणते रे बा. शाळा सोडल्याचा दाखला म्हणजे काय, काही विचारते काही जण असते नगीने असे की शाळा सोडल्याचा दाखला म्हणजे काय, तर त्याला म्हणते TC. ते नसन तर 15 वर्षापूर्वीचं राशन कार्ड किंवा मतदार कार्ड किंवा TC लावली तर चालते. ठीक आहे. नंतर 3 नंबरचा एक महत्त्वाचा मुद्दा, उत्पन्नाचा दाखला लागत होता. आता उत्पन्नाचा दाखला हा कॅन्सल केलेला आहे. ठीक आहे, उत्पन्नाचा दाखला कॅन्सल केला, त्याच्या जागी तुम्ही राशन कार्ड लावलं तरी चालते. आता अर्जदाराचं हमीपत्र म्हणजे हेच तुम्ही जो फॉर्म भरताय ते बँक पासबुकचे एक झेरॉक्स टाका, त्याच्यात तुमचा फोटो लावून द्या तिथं. ठीक आहे. आणि 7 नंबरचा मुद्दा आहे आपला, जर परराज्यातील असेल तर, परराज्यातले आहेच नाही इथं कोणी, सगळे आपलेच आहे, असन तरी काही विषय नाही, पण तिचा नवरा हा आपल्या राज्यातला पाहिजे. ठीक आहे. अर्जदाराने हे जे सगळं भरल्यानंतर तुम्ही कुठं जमा करायचं आहे, अंगणवाडी केंद्रामध्ये. ठीक आहे, एवढं तुम्हाला करायचं आहे, जास्त मोठा फॉर्म नाही आहे, बस एवढंच महत्त्वाचं आहे, जास्त काही नाही याच्यात. आता इथं अर्जदाराचं हमीपत्र म्हणजे हे जे हमीपत्र मी सांगितलं तुम्हाला हेच लावायचं आहे तुम्हाला. इथं काय करायचं काय नेमकं, तर मी घोषित करतो की माझ्या कुटुंबात 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न नाही आहे, हे नाही आहे, ते नाही आहे, पिवळं आधार कार्ड सूट देण्यात आहे, हे सगळं तुम्हाला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, म्हणजे हे जर क्लिक करताना तर 1500 रुपये भेटते. मी कोणताही इतर 1500 रुपये वेतन घेतलेला लाभ घेत नाही आहे बा, हे सगळं तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. आणि हे सगळं केल्यानंतर इथं अर्जदाराची इथं काय केली आहे सही, तुमची सही करायची इथं तुम्हाला. इथं सही केल्यानंतर इथं काहीच भरायचं नाही, हे ठीक आहे. हे दोन ठिकाण जे आहे हे नॉर्मल आहे, इथं तुम्हाला काहीच करायचं नाही आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जिथं तुम्ही फॉर्म देसाल तिथं तो समोरचा व्यक्ती इथं सही करण. ठीक आहे, इथं तो त्याची सही करण आणि इथं तुमचा पूर्ण फॉर्म भरला जाईल. हा फॉर्मची प्रिंट आपल्या टेलिग्राम चॅनलवर देऊन देतो, ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देतो. फॉर्म भरून टाका, स्वतःच भरा, जास्त कोणाला काही पैसे द्यायची गरज नाही आहे, स्वतःच फॉर्म भरून घ्या. आणि हे जे डॉक्युमेंट अपलोड करणारा व्यक्ती आहे तो डॉक्युमेंट लावायचे कोणते तुम्हाला, आधार कार्डची झेरॉक्स लावा एक तर डोमेसिल असेल तर ठीक, नाही तर TCची झेरॉक्स लावून द्या. ठीक आहे, उत्पन्नाचा दाखला नसेल तर राशन कार्डची झेरॉक्स लावून द्या. बँकेची पासबुक कंपल्सरीच आहे. अर्जदाराचं हमीपत्र आता दाखवलं तुम्हाला मी, फोटो लावा 2, बस विषय संपला, जास्त काहीच लावायची गरज नाही विषय इथं. हा व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर जर आपल्या नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मराठीत आपली माहिती आवडली असेल अशी अशी भराची, जर बरं वाटलं असेल तर व्हिडिओ समोरच्याला सुद्धा दाखवा की अशी माहिती भरा लागते. ठीक.